सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. तसेच उद्या विसर्जनाच्या दिवशी गणेश भक्त जे निर्माल्यदान किंवा मूर्ती विसर्जनासाठी येत असतात, त्यांना माझी हीच विनंती आहे की ग्रामपंचायतनं ह्या विसर्जनाची चोख अशी सोय ठेवलेली आहे, तेव्हा तुम्ही निर्माल्य तसेच मूर्ती दान करून ग्रामपंचायतला सहकार्य करावे. जर चुकीच्या पद्धतीनं कुणी निर्माल्य किंवा मूर्ती पाण्यात सोडण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, असे मी इथं सांगते. तसेच सर्वांनी ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाला प्रतिसाद
पार पडणार आहे. तेव्हा शिंगणापूर आणि परिसरातील जनतेला विनंती आहे की ग्रामपंचायतीनं निर्माल्यदान आणि मूर्तिदानचा उपक्रम राबवला आहे, जो आपली पंचगंगा प्रदूषित होऊ नये याकरता सगळ्यांनी सहकार्य करावे. तसेच शिंगणापूरच्या बाहेरील सर्वांना त्या शिंगणापूरमध्ये किंवा परिसरामध्ये च्या गणपती विसर्जनासाठी ह्यावर्षी कडक नियमावली केली असल्याने त्यांनी आपापल्या परीने आपल्या परिसरामध्येच मूर्ती विसर्जित करावी. कारण या ठिकाणी काम करत असताना नदी प्रदूषित झाल्यामुळे होणारं पिण्याचे गाव शिंगणापूर गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा होणारा त्रास यापासून वंचित राहण्यासाठी सर्वांनी निर्माल्यदान आणि मूर्तिदान करून सहकार्य करावे आणि बेकायदेशीरपणे काही कोणी करायचा प्रयत्न केल्यास त्याच्यावरती कारवाई करण्याची उपाययोजना या ठिकाणी ग्रामपंचायत शिंगणापूरने केलेली आहे. तरी सर्वांनी या उपक्रमाला सहकार्य करून <clears throat> आपला हा सोहळा आनंदात पार पाडावा अशी
तरी नागरिकांनी उत्साहात घ्यावा. विषय उद्या घरगुती विसर्जन होणार आहे, त्या दृष्टिकोनातून गाड्या लागलेल्या आहेत. भेलपुरी, सँडविच अशा विविध प्रकारच्या नदीजवळ गाड्या आलेल्या आहेत. तरी नागरिकांनी नदीजवळचा परिसर पाहू शकता, स्वच्छ सुंदर असाच अबाधित राहावा हीच इच्छा आहे. भापकर काकांनी बघा मस्त झाडे लावलेले आहेत. पूर येऊन पण झाडे खूप छान टिकले आहेत. अतिशय सुंदर असे झाडे जगलेले आहेत. तरी उद्या घरगुती विसर्जन दिवस आहे. नदीला पाणी भरपूर असल्यामुळे नागरिकांनी मूर्तिदानला प्रतिसाद द्यावा. मूर्तिदानला प्रतिसाद द्या सर्वांनी, हीच विनंती आहे. जाणारे आमचे मित्र विशाल हे साप पकडून आलेले आहेत. तरी स्थिती पाहू शकता तुम्ही. तरी आमचा विशाल फोन आला की ताबडतोब हजर राहतो, नागरिकांची काळजी घेतोय लय. विशाल, thank you so much.
Thank you, thank you. तुमच्यासारखे सहकार्य
खूप छान विशालचं काम आहे. आणि ते गणेश विसर्जन होणार आहे, तरी नदीला पाणी भरपूर असल्यामुळे नागरिकांनी मूर्तिदानला प्रतिसाद द्यावा. ग्रामपंचायतच्या वतीने उद्या दरवर्षीप्रमाणे मूर्तिदान राबविणार आहेत, तरी नागरिकांनी प्रतिसाद द्यावा.